सगळे पाहुणे आले होते आणि साखरपुड्याची सर्व तयारी सुरू झाली होती. संकेत, आकाश आणि राजेंद्र सगळ्या पाहुण्यांचे स्वागत करत होते. संकेतला वारंवार फोन येत होते, पण त्याच्यासाठी आत्ताच्या क्षणी त्याच्या बहिणीच्या साखरपुड्यापेक्षा काहीही महत्त्वाचे नव्हते. त्याने सगळे फोन कॉल बाजूला ठेवले आणि संपूर्ण लक्ष समारंभाकडे दिले. दोन्ही भाऊ सुटाबुटात खूपच देखणे दिसत होते. पार्टीत आलेल्या सगळ्या मुलींचे विशेष लक्ष आकाश आणि संकेत यांच्याकडे होते. एक मुलगी सतत आकाशकडे पाहत होती. "वाह, किती हँडसम आहे." तिच्या वडिलांनी हळूच तिच्या कानात सांगितले. त्याचे नाव आकाश आहे. लुथरा कुटुंबाचा मोठा मुलगा आकाश लुथरा. ती मुलगी आपल्या वडिलांकडे पाहत म्हणाली. "मी काही विचारलं होतं का डॅड?" तिचे वडील हसत म्हणाले. "ज्या पद्धतीने तू त्याच्याकडे पाहत होतीस त्यामुळे मीच सांगून टाकलं." ती मुलगी डोळे फिरवत आपल्या हातातील ड्रिंक घेत होती, पण तिची नजर पुन्हा आकाशवर गेली. तो हसत काही पाहुण्यांशी गप्पा मारत होता. तिच्या वडिलांनी पाहिले की तिच्या नजरेत काहीतरी वेगळेच आहे. त्यांनी तिला समजावत म्हटले, "तुझ्या डोक्यात काहीही यायच्या आधी एक गोष्ट चांगली समजून घे. आकाश लुथरा आधीच लग्न झालेलं आहे आणि त्याला एक मुलगी आहे." हे ऐकताच ती आश्चर्याने मोठ्या डोळ्यांनी आपल्या वडिलांकडे पाहू लागली. लग्न झालंय आणि मुलगीही आहे? तिचे स्वप्न तुटल्यासारखे झाले. तिच्या वडिलांनी पुढे सांगितले, "होय, पण त्याचा घटस्फोट दोन वर्षांपूर्वी झाला. ऐकलंय की तो सध्या आपल्या मुलीच्या कस्टडीसाठी आपल्या बायकोसोबत कायदेशीर लढाई लढतोय." हे ऐकताच ती किंचित हसली आणि म्हणाली, "thank God, घटस्फोट झाला, नाहीतर मला स्वतःच काहीतरी करावं लागलं असतं." तिच्या वडिलांनी तिच्या बोलण्यावर हसत विचारले, "पण त्याची मुलगी? तिच्याबद्दल काय विचार केला आहेस? ती तुझ्या आयुष्यात आली तर?" ती मिश्किलपणे हसत आकाशकडे पाहत म्हणाली, "इतक्या देखण्या आणि श्रीमंत माणसाशी नाव जोडले जाणार असेल तर त्याच्या मुलीला सांभाळायला काही हरकत नाही. तसंही मला तिला उचलून फिरवायचं नाहीये. घरी राहील, तिच्या देखभालीसाठी नोकर असतीलच. मला फक्त आकाश लुथरा हवा आहे." तिने आपला ड्रिंक एका वेटरच्या ट्रेवर ठेवला आणि आकाशकडे निघाली. त्याच्याजवळ पोहोचून तिने त्याचे लक्ष वेधले. "हॅलो मिस्टर लुथरा." आकाश तिच्याकडे पाहत हसला. "हॅलो." तिने आपली ओळख करून दिली. "मी निवेदिता गुप्ता, तुमच्या टॉप टेन इन्व्हेस्टर्सपैकी एक, हर्षद गुप्ता यांची मुलगी." हे ऐकून आकाश मोठ्या हसऱ्या चेहऱ्याने म्हणाला, "ओह छान. Hello miss Nivedita Gupta." ती हसत म्हणाली, "तुम्हाला कोण ओळखत नाही? लुथरा इंडस्ट्रीजचे अध्यक्ष आहात. डॅड नेहमी तुमच्या कौतुकात बोलत असतात." आकाश हसत म्हणाला, "हे त्यांचं मोठेपण आहे." त्यावेळी निवेदिता मोठ्या प्रेमाने आणि कौतुकाने आकाशकडे पाहत होती. तेवढ्यात अचानक हॉलमध्ये लाईट्स बंद झाल्या. लोक काही समजण्याआधीच स्टेजवर एक प्रकाश झळकला आणि त्याच्या खाली एक सुंदर राजकन्यासारखी मुलगी दिसली. ती अत्यंत मोहक दिसत होती. गुलाबी लेहंग्यात तिचे सौंदर्य इतके लुभावणारे होते की सगळे तिच्याकडे बघतच राहिले. रिधिमा आपल्या साखरपुड्याच्या लेहंग्यात खूपच सुंदर दिसत होती.
जसेच ती खाली आली, हॉलमधल्या सर्व लाईट्स ऑन झाल्या. राजेंद्र रिधिमाच्या जवळ येऊन तिच्या डोक्यावर प्रेमाने हात फिरवत म्हणाला, माझी लाडकी मुलगी, खूप सुंदर दिसते आहेस. रिधिमा आनंदाने म्हणाली, thank you dad. सर्व लोक रिधिमाशी गप्पा मारू लागले, तिच्यासोबत फोटो काढू लागले आणि तिच्या लेहंग्याची तसेच तिच्या सौंदर्याची प्रशंसा करू लागले. रिधिमा पूर्णतः सेलिब्रिटीसारखे फील करत होती आणि खरं तर लुथरा कुटुंबाची लहान मुलगी असल्याने ती कोणत्याही सेलिब्रिटीपेक्षा कमी नव्हती. आतल्या खोलीत आर्यन तयारी करत होता आणि त्याच्या शेजारील सोफ्यावर थोड्या कोरड्या भावनांसह संकेत बसलेला होता. तो त्याच्या फोनमध्ये काहीतरी पाहत होता. त्याने वर बघितले आणि आर्यनकडे पाहिले, जो आरशासमोर उभा राहून स्वतःला तयार करत होता. आर्यन अजूनही पूर्णपणे तयार झाला नसल्याचे पाहून संकेत थोड्याशा चिडलेल्या स्वरात म्हणाला, काहीतरी लवकर करशील का? आता तर रिधिमा पण खाली उतरली आहे आणि तुला अजून वेळ लागतोय. संकेतच्या बोलण्यावर आर्यन आपल्या केसांची सेटिंग करत म्हणाला, तू इथे मला मदत करायला आलास की टोमणे मारायला? संकेतने डोळे फिरवत उत्तर दिले, मदत? हा हा, आता तुला अंतर्वस्त्र घालायला सुद्धा मी मदत करू का? कम ऑन, एवढं तरी तू स्वतःच करू शकतोस. संकेतच्या बोलण्यावर आर्यन हसला आणि तयारी पूर्ण करून म्हणाला, मी तयार आहे, चल खाली, सगळे आपली वाट पाहत आहेत. संकेत भुवया उचलत म्हणाला, वा, अगदी अचानक कळलं तुला. त्यानंतर दोघेही खाली आले. खाली रिधिमा आधीच आली होती. तिच्या काही मैत्रिणी तिच्या अवतीभोवती उभ्या राहून तिच्या लेहंग्याची व मेकअपची भरभरून स्तुती करत होत्या. त्याचवेळी रिधिमाच्या नजरा पायऱ्यांकडे गेल्या, जिथून संकेत आणि आर्यन खाली येत होते. आर्यनने रिधिमाच्या लेहंग्यासोबत मॅच होणारी शेरवानी परिधान केली होती आणि तो अतिशय देखणा दिसत होता. मात्र संकेत बिझनेस सूटमध्ये त्याच्यापेक्षा अधिक आकर्षक वाटत होता. पण रिधिमाच्या दृष्टीने त्या क्षणी सर्वात देखणा फक्त आर्यनच होता. आर्यन खाली येताच तो थेट स्टेजवर रिधिमाच्या जवळ गेला. साखरपुड्याच्या विधींना सुरुवात झाली. दोघांसाठी हिऱ्याच्या अंगठ्या आणल्या गेल्या. रिधिमा आनंदाने हिऱ्याची अंगठी उचलून आर्यनच्या हातात घातली आणि लगेच संपूर्ण हॉलमध्ये टाळ्यांचा गडगडाट झाला. आता आर्यनही एक सुंदर हार्ट शेप हिऱ्याची अंगठी उचलतो आणि रिधिमाच्या बोटात घालतो. साखरपुड्याची विधी पूर्ण होते. त्यानंतर सर्वजण नाश्ता पाणी घेतात, ड्रिंक्स घेतात आणि हॉलमध्ये संगीत वाजू लागते. काही जोडपी स्टेजवर जाऊन डान्स करायला लागतात. रिधिमा आणि आर्यनही एकमेकांच्या मिठीत हात गुंफून स्टेजवर डान्स करत होते. मात्र संकेतला या सर्व गोष्टींमध्ये अजिबात रस नव्हता. तो फक्त ही पार्टी लवकर संपावी आणि स्वतःच्या पार्टीला जायला मिळावे एवढेच पाहत होता, कारण आज रात्री त्याला एका महत्त्वाच्या कार रेसमध्ये भाग घ्यायचा होता. संकेतला काही गोष्टी अत्यंत प्रिय होत्या. बॉक्सिंग, कार रेसिंग, पार्टी करणे वगैरे. त्याचवेळी निवेदिता आकाशच्या जवळ येऊन म्हणाली, एक्सक्यूज मी मिस्टर लुथरा, मी तुमच्यासोबत डान्स करू शकते का? निवेदिताचा प्रस्ताव ऐकून आकाश थोडासा गोंधळला आणि म्हणाला, सॉरी मिस गुप्ता, पण मी डान्स करत नाही. हे ऐकून निवेदिता डोळे फिरवत म्हणाली, अरे कमॉन मिस्टर लुथरा, आपल्या गेस्टसाठी एवढं तरी करायला हवं ना? निवेदिता खूप विनंती करू लागली आणि शेवटी आकाशला होकार द्यावा लागला, कारण ती आजच्या पार्टीतील एक महत्त्वाची पाहुणी होती. दोघेही स्टेजवर जाऊन डान्स करू लागले. डान्स करताना आकाश अस्वस्थ वाटत होता, कारण तो इतर मुलींना स्वतःच्या इतक्या जवळ येऊ देत नसे. त्याने नेहमीच मुलींपासून अंतर ठेवले होते आणि त्याच्या घटस्फोटानंतर तर तो मुलींना पूर्णपणे टाळत होता.
मात्र पाहुण्यांचा अपमान करणे त्याला योग्य वाटले नाही, म्हणून तो डान्स करायला तयार झाला. तरीही त्याला ते अडचणीचे वाटत होते. आकाशच्या चेहऱ्यावरचे अस्वस्थ भाव निवेदिता सहज ओळखू शकत होती. डान्स दरम्यान तिने हलक्या आवाजात विचारले, माझ्यासोबत डान्स करायला आवडत नाही का? आकाश थोडासा अडखडत म्हणाला, नाही तसं काही नाही, फक्त खूप दिवसांपासून डान्स केला नाही त्यामुळे. निवेदिता हसत म्हणाली, अहो इथे काही कॉम्पिटिशन चाललेलं नाही, त्यामुळे तणाव घेण्याची गरज नाही. साखरपुड्याचा समारंभ जवळपास पूर्ण झाला होता. संकेतने ठरवले की आता तो त्याच्या पार्टीसाठी जाऊ शकतो. तो बाहेर जाण्यासाठी निघाला, पण तेव्हाच त्याला मागून वडिलांचा आवाज आला, कुठे चालला आहेस? संकेतने मागे वळून पाहिले तर राजेंद्र त्याच्या मागे उभा होता. त्याच्या चेहऱ्यावर स्पष्ट नाराजी दिसत होती, पण संकेतला वडिलांच्या या रागीट चेहऱ्याची सवय झाली होती. संकेत न थांबता म्हणाला, एका महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जातोय. त्यावर राजेंद्र गंभीर स्वरात म्हणाला, आजच्या दिवशी ते महत्त्वाचे काम सोडू शकत नाहीस का? तुझ्या बहिणीचा साखरपुडा आहे, इथे पार्टी सुरू आहे आणि तू पार्टी सोडून तुझं काम करायला जात आहेस? राजेंद्र संकेतकडे बघत म्हणाला. संकेत म्हणाला, मी संपूर्ण पार्टी अटेंड केली आहे डॅड. साखरपुडा झाला आहे आणि पार्टी संपतही आली आहे. माझं काम महत्त्वाचं आहे म्हणून जात आहे. राजेंद्र त्याच्याजवळ जाऊन म्हणाला, कुठेही जाणार नाहीस तू. आता फक्त पार्टी संपली आहे, पण पाहुणे गेल्यावर आपण आर्यन आणि रिधिमा यांच्या लग्नाची तारीख ठरवणार आहोत. त्यामुळे तू इथेच राहणार, कुठेही जाणार नाहीस. असं म्हणत तो निघून गेला. राजेंद्र निघून गेल्यावर संकेत वैतागलेल्या चेहऱ्याने तिथेच उभा राहिला. हळूहळू पाहुणे आपापल्या घरी निघून गेले. आता घरात फक्त लुथरा आणि मिश्रा कुटुंबच उरले होते. राजेंद्र धनंजयकडे बघत म्हणाला, भाऊसाहेब, मुलांचा साखरपुडा अगदी छान पार पडला. आता एखादी लग्नाची तारीखही ठरवून टाकूया. लग्नाचा विषय ऐकताच आर्यनचा चेहरा अचानक बदलला. तो आश्चर्यचकित होत पुढे आला आणि म्हणाला, लग्न? आत्ताच तर साखरपुडा झाला आहे अंकल. एवढ्या लवकर लग्नाचा विचार करण्याची काय गरज आहे? त्यासाठी अजून वेळ आहे. राजेंद्र म्हणाला, बेटा साखरपुडा झालाच आहे तर आता लग्नाची तारीखही ठरवू. आज असो किंवा काही महिन्यांनी, काय फरक पडतो? धनंजयही बोलला, होय बरोबर, राजेंद्र भाऊ बरोबर म्हणतायत. आपण सगळं जमलोच आहोत तर हा निर्णयही घेऊया. हे ऐकून आर्यनच्या मनात राग उसळला, पण तो सर्वांसमोर व्यक्त करू शकत नव्हता. तो मनातच रोखून ठेवत राहिला. तेव्हाच आजी व्हीलचेअरवर पुढे आली आणि म्हणाली, पण लग्नाची तारीख ठरवायची असेल तर पंडितजींना बोलवावं लागेल ना? राजेंद्र म्हणाला, अगं आई, मी आधीच पंडितजींना बोलावलं आहे, ते दोन मिनिटात पोहोचतील. तसंही मला नंतर सगळ्यांना एक आनंदाची बातमी द्यायची आहे. ही आनंदाची बातमी काय आहे हे कुणालाच माहीत नव्हतं. राजेंद्र म्हणाला की लग्नाची तारीख ठरल्यावरच तो ती सांगणार होता, त्यामुळे सगळे वाट पाहत होते. काही वेळातच पंडितजी आले. त्यांनी दोन्ही मुलांची कुंडली बघितली. रिधिमा खूप उत्सुक दिसत होती, पण आर्यनच्या मनात संताप धगधगत होता, कारण त्याचा अजून लग्नाचा कोणताही विचार नव्हता. त्याने रिधिमाशी साखरपुडा देखील केवळ मजबुरीतून केला होता आणि आता जर अचानक लग्नाचा निर्णय झाला तर तो चिडून वेडाच होईल.
पंडितजी कुंडल्या बघून म्हणाले, यजमान, दोघांची कुंडली उत्तम जुळते. तब्बल तीस गुण जुळले आहेत. हे ऐकून सगळे आनंदित झाले. मीनाक्षी उत्साहाने म्हणाली, हे तर फार छान आहे पंडितजी. मग आता लवकरात लवकर शुभ तारखाही सांगा. आम्हाला जास्त वाट पाहायची इच्छा नाही. पंडितजी काही वेळ पंचांगात बघून म्हणाले, लग्नासाठी दोन तारखा आहेत, एक आठवड्याने आणि एक दुसरी सात महिन्यांनी. हे ऐकून सगळे गोंधळले, कारण आठवडाभरात लग्न होणं खूपच लवकर होतं आणि सात महिने खूप उशीर. आर्यनने क्षणाचाही विलंब न लावता उत्तर दिलं, यात विचार करण्यासारखं काय आहे? आठवडाभरात लग्न होऊ शकत नाही, त्यामुळे सात महिन्यांनी करूया. सात महिन्यांचा मोठा कालावधी ऐकून रिधिमाच्या चेहऱ्यावरचे हसू गायब झाले. हे संकेतच्या लक्षात आलं. तो पुढे येऊन म्हणाला, छे, सात महिने खूप उशीर आहे. आपण इतकी वाट का पाहायचं? लग्न आठवडाभरातच करूया. संकेतच्या बोलण्यावर आर्यन आश्चर्यचकित झाला. तो संतापाने म्हणाला, काय बोलतोयस तू संकेत? तुझं डोकं ठिकाणावर आहे का? आठवड्याभरात लग्न कसं शक्य आहे? आणि एवढी घाई कशासाठी? आरामात करूया ना. संकेतला माहीत होतं की सात महिने खूप मोठा कालावधी आहे आणि त्यामुळे रिधिमा खूप दुःखी होईल आणि तो त्याच्या बहिणीला कधीच दुःखी बघू शकत नव्हता. संकेत सगळ्यांकडे बघत म्हणाला, लग्न तर व्हायचंच आहे, मग फरक काय पडतो? आठवडाभरात होईल किंवा सात महिन्यांनी. आयुष्याचा काही भरोसा नाही, म्हणून जेव्हा आनंद मिळत असेल तेव्हा तो पुढे ढकलण्याची काय गरज? संकेत लुथरा म्हणाला, माझ्या मते सात दिवसानंतर लग्न करणे योग्य राहील. तयारीची चिंता करण्याची कोणालाही गरज नाही. सर्व काही वेळेवर होईल. संकेतच्या या बोलण्यावर आर्यनला खूप जास्त राग येत होता. त्याला तर वाटत होतं की संकेतचं तोंडच फोडून टाकावं, पण तो असं काही करू शकत नव्हता. राजेंद्र आणि धनंजयलाही संकेतच्या बोलण्यात अर्थ वाटत होता. आजी त्वरित मध्ये म्हणाली, बरोबर बोलतोय माझा नातू. सात दिवसानंतरच लग्न ठरवूया. अरे कोण जाणे सहा महिने मी राहीन की नाही? इतका वेळ कोण वाट पाहणार? आजीनं हे ऐकताच राजेंद्र तिला म्हणाला, आई तुम्ही पुन्हा सुरू झालात? किती वेळा सांगितले की अशा अपशकुनी गोष्टी बोलू नका. काही होणार नाही तुम्हाला. आता गप्प बसा. एक आठवड्यानंतरच लग्न हे ठरलं. सर्वांनीही सात दिवसानंतरचं लग्न मान्य केलं आणि शेवटी त्याच दिवशी लग्नाची तारीख पक्की करण्यात आली. नोकर मिठाई घेऊन आले आणि सगळ्यांनी एकमेकांना मिठाई भरवली. आता एक आठवड्यानंतर रिधिमाचं लग्न होणार होतं. ही कल्पनाच तिला रोमांचित करत होती. तिच्या पोटात फुलपाखरं उडत होती आणि ती आनंदाने हवेत तरंगत होती. तिला अजूनही विश्वास बसत नव्हता की हे सगळं इतक्या पटकन घडत आहे. कालच ती परदेशातून परत आली होती. आज तिचा साखरपुडा झाला आणि आता एक आठवड्यानंतर तिचं लग्न देखील होणार आहे. ओ my God, हे सगळं किती अचानक घडतंय, ती स्वतःशीच म्हणाली. सगळे खूप आनंदात होते. संकेत रिधिमाच्या जवळ जाऊन तिच्या खांद्यावर हात ठेवतो. आनंदाने तिने संकेतला मिठी मारली. सगळे आनंदात असताना मात्र एकटा आर्यन आनंदी नव्हता. तो बाहेरून हसण्याचा अभिनय करत होता, पण त्याच्या मनात मात्र प्रचंड संतापाचा ज्वालामुखी फुटण्याच्या तयारीत होता. सगळं ठरल्यावर आर्यनचे आईवडील घरी निघून गेले, पण आर्यनने मात्र थेट गाडी आपला सुनसान बंगल्याकडे वळवली, कारण त्याला थेट जियाकडे जायचं होतं. त्याच्या चेहऱ्यावरचा राग स्पष्ट दिसत होता आणि आज जिया अनेक वेळा मेल्यासारखी होणार होती, कारण आर्यन फक्त एकाच प्रकारे आपला राग शांत करत होता, जियाला छळून.
आर्यन बंगल्याबाहेर गाडी थांबवतो. गाडीतून उतरल्यावर तो थेट आत जातो. त्याच्या चेहऱ्यावरचा संताप आणि डोळ्यातील जळजळ स्पष्ट सांगत होती की तो अक्षरशः उफाळून निघत होता. घरात आल्यावर त्याने रागाने अनेक वस्तू फोडून टाकल्या. आर्यनने संपूर्ण घर उद्ध्वस्त करून टाकलं होतं, पण तरीही त्याचा राग काही शांत होत नव्हता. तो दारूची बाटली काढतो आणि सोफ्यावर जाऊन बसतो. आर्यन बाटली उघडतो आणि थेट तोंडाला लावून दारू पिऊ लागतो. संपूर्ण बाटली रिकामी केल्यानंतर तो जोरात ती जमिनीवर फेकतो आणि ती चुरून चुरून तुकड्यांमध्ये विभागली जाते. बाटली फोडल्यानंतर आर्यन जोरात ओरडतो, जिया, बाहेर ये. काही क्षणांतच एक जिवंत प्रेतासारखी चालत जिया खोली बाहेर येते. ती अजूनही तशाच अवस्थेत होती जशा अवस्थेत आर्यन तिला सोडून गेला होता. जिया हळूच आर्यन समोर येऊन उभी राहते. आर्यन तिच्याकडे पाहून म्हणतो, जिया, मला खूप राग येतोय. माझा खूप वाईट मूड आहे. काहीतरी कर. तुला माहीत आहे ना माझा मूड कसा ठीक होतो? जिया शांतपणे एका टेबलजवळ जाते. तिथे ठेवलेला एक चामड्याचा हंटर ती आपल्या नाजूक हातांनी उचलते आणि आर्यनसमोर नेत त्याच्या हातात देते. आर्यनच्या चेहऱ्यावर एक वक्र हास्य उमटतं. गुड गर्ल, किती छान ओळखतेस मला, म्हणूनच मी तुला प्रेम करतो. जिया आर्यनसमोर आपल्या गुडघ्यांवर बसते. आर्यन सोफ्यावरून उठतो आणि हंटर आपल्या हातात गुंडाळतो. त्याच्या डोळ्यात उतरणारा सैतान स्पष्ट दिसत होता. जणू काही तो स्वतः सैतानाचा अवतार होता आणि बिचारी जिया त्याच्यासमोर शांतपणे गुडघ्यावर बसून होती. तिच्या चेहऱ्यावर ना वेदना होत्या ना भीती, काहीच नव्हतं. जणू काही तिच्यासाठी काहीही महत्त्वाचं नव्हतं. पुढच्या क्षणाला काय होणार याचीही तिला पर्वा नव्हती. आर्यन हंटर उचलतो आणि संपूर्ण ताकदीने आपला राग, चिडचिड, सगळी नाराजी जियावर काढू लागतो. तो तिला प्रचंड मारतो. जियाचं नाजूक शरीर पूर्णतः जखमी होतं. रक्त सांडू लागतं, पण आर्यनच्या क्रूरतेला काही फरक पडत नव्हता. जियालाही जणू काही फरक पडत नव्हता की तिच्यासोबत काय चाललंय. आपला संपूर्ण राग जियावर काढल्यानंतर आर्यन स्वतःला हलका आणि रिलॅक्स वाटू लागतो. हंटर दूर फेकून तो जियाच्या जवळ जातो आणि तिला उचलतो. आर्यन तिला बेडरूममध्ये घेऊन जातो आणि बेडवर ठेवतो. तू खूप चांगली आहेस. तुला माहीत आहे माझा राग कसा शांत करायचा. तुला माहीत आहे का माझा एवढा राग का येतोय? आर्यन म्हणाला, बाहेरच्या जगात आपले असे काही शत्रू आहेत जे आपल्याला एकत्र येऊ देऊ इच्छित नाहीत. ते मला कोण्या दुसऱ्याच्या वाट्याला जाऊ देऊ इच्छितात. पण हे कसं शक्य आहे जिया? मी तर फक्त तुझाच आहे ना? फक्त आपल्याला एकत्र राहायचं आहे आणि कोणीही आपल्याला वेगळं करू शकत नाही. मला फक्त तुझ्यावर प्रेम आहे आणि कायम राहील. जिया यावर काहीही प्रतिसाद देत नाही. ती फक्त गप्प बसून राहते. तिच्याकडे पाहून असं वाटत होतं की गेल्या कित्येक दिवसात तिने तिच्या तोंडातून एकही शब्द काढला नव्हता. आर्यन तिच्या केसांवरून प्रेमाने हात फिरवत म्हणतो, जान, तू माझ्यावर रागावलेली नाहीस ना? मी समजतो तुला हे ऐकून वाईट वाटलं असेल, पण तुझ्यापेक्षा जास्त त्रास मलाही होतोय. ते लोक मला जबरदस्तीने दुसऱ्या कोणासोबत लग्न लावून देऊ इच्छित आहेत. विश्वास ठेव जिया, मी हे लग्न करू इच्छित नाही, पण काय करू? डॅड म्हणालेत की बिझनेससाठी हे लग्न करावं लागेल. मी लग्न केलं तरी तुला वचन देतो, माझं तुझ्यावरचं प्रेम तसूभरही कमी होणार नाही. मी फक्त तुझ्यावरच प्रेम करतो आणि कायम करेन. I love you Jiya, I love you so much. हे बोलता बोलता आर्यन नशेने धुंद होतो आणि जियाच्या शेजारी झोपून जातो. जिया भावनाशून्य निर्जीवसारखी बिछाण्यावर पडून राहते.
जियाच्या डोळ्यात कोणतेही भाव नव्हते, ना दुःख, ना वेदना, ना भावना. सकाळी लवकर आकाश आपल्या ऑफिसमध्ये काम करत होता. तेव्हाच दारावर ठोठावण्याचा आवाज येतो. त्याने वर पाहिले तर त्याचे वडील राजेंद्र दारात उभे होते. त्यांना पाहून आकाश त्वरित खुर्चीतून उठला आणि म्हणाला, डॅड, तुम्ही इथे? राजेंद्र हलक्या हसत ऑफिसमध्ये आले आणि दोघेही सोफ्यावर बसले. राजेंद्र म्हणाले, घरात एकटं बसून कंटाळा आला म्हणून ऑफिसला आलो आणि बराच काळ ऑफिसचं अपडेट घेतलं नव्हतं. तुम्ही भावंडांनी सगळं इतकं चांगलं सांभाळलं की मला आता काहीच करावं लागत नाही. आणि खरं सांगायचं तर मी इथे एका महत्त्वाच्या कारणासाठी आलो आहे. आकाश वडिलांचं बोलणं ऐकत म्हणाला, काय आहे असं महत्त्वाचं? फोनवर नाही सांगू शकला असता का तुम्ही? राजेंद्र थोडं गंभीर होत म्हणाले, ही गोष्ट फोनवर सांगण्यासारखी नाही म्हणून स्वतः येऊन सांगतोय. आकाश वडिलांकडे लक्षपूर्वक पाहू लागला. राजेंद्रने खोल श्वास घेतला आणि त्याच्या मांडीवर हात ठेवत म्हणाले, बेटा, मला ठाऊक आहे की तुझ्या आयुष्यात बरंच काही घडलंय आणि त्यामुळेच तुला एकटं राहणं योग्य वाटतं. पण एक गोष्ट समजून घे, जीवन तितकं सोपं नाही. आयुष्य हे मोठं आणि संकटांनी भरलेलं असतं. एकट्याने हे पार करणे कठीण असते. ते पुढे म्हणाले, प्रत्येकाला कोणीतरी साथ देणारं हवं असतं. कोणीतरी असं जे सुखदुःखात सोबत राहील, आधार देईल. कधी कधी काही चुकीचे निर्णय घेतले जातात, त्यातून कटू अनुभव येतात, पण त्यामुळे जीवन थांबत नाही, नाही का? आकाश वडिलांकडे पाहत म्हणाला, डॅड, तुम्हाला नेमकं काय म्हणायचं आहे? थेट मुद्द्यावर या. राजेंद्र मृदू स्वरात म्हणाले, आपले इन्व्हेस्टर मिस्टर गुप्ता, त्यांनी आपल्या मुलीच्या लग्नासाठी तुझं नाव सुचवलंय. हे ऐकताच आकाश आश्चर्यचकित झाला. काय? तुम्ही काय बोलताय? राजेंद्र शांतपणे म्हणाले, हो, त्यांची मुलगी निवेदिता गुप्ता. काल ती तुला पार्टीत भेटली होती आणि तुला पाहताच तिला तू आवडला. ती तुझ्याशी लग्न करायचं इच्छिते. मिस्टर गुप्तांनी आज सकाळीच मला हा प्रस्ताव दिला. मी त्यांना लगेच उत्तर दिलं नाही, कारण तुझा निर्णय महत्त्वाचा आहे. हे ऐकताच आकाश चिडून उठला आणि म्हणाला, यात विचारायचं काय आहे डॅड? तुम्हाला माहीत आहेच की मी हे लग्न करणार नाही. सरळ त्यांना नकार द्या. राजेंद्र त्याच्याकडे पाहत म्हणाले, बेटा, इतक्या लवकर निर्णय घेऊ नकोस. तुझ्या आयुष्याला एक नवीन संधी दे. अखेर तू किती काळ भूतकाळाचा भार वाहत राहशील? जे झालं ते झालं, आता पुढे चालायला शिक. आकाशने वडिलांकडे कटाक्ष टाकत शांत पण ठाम स्वरात उत्तर दिलं, डॅड, कृपया माझ्यावर दबाव आणू नका. तुम्हाला ठाऊक आहे की मी हे लग्न करणार नाही, त्यामुळे हा विषय इथेच संपवा. राजेंद्र त्याला समजावण्याचा प्रयत्न करत म्हणाले, बेटा, एकटेपणाने आयुष्य जगता येत नाही. तुला कोणीतरी हवं आहे जे तुझ्या प्रत्येक पावलावर तुझ्यासोबत असेल, तुझ्यावर प्रेम करेल, तुझी ताकद बनेल. विचार कर. आकाशच्या डोळ्यात अचानक एक वेदना उतरली. जणू त्याच्या मनात त्याचं दुःख पुन्हा एकदा जागं झालं होतं. त्याच्या वेदनांनी भरलेल्या लग्नाचे कटू आठवणी डोळ्यासमोरून तरळून गेल्या. त्याने त्या नात्याला वाचवण्यासाठी काय काय नाही केलं, पण जेव्हा आयुष्यात चुकीचा माणूस येतो तेव्हा संपूर्ण जीवन नकोसं होऊन जातं. त्यानंतर पुन्हा कोणावर विश्वास ठेवण्याची हिंमतही उरत नाही. हाच संघर्ष सध्या आकाशच्या मनात चालू होता. त्याच्या पहिल्या लग्नाने त्याला इतक्या खोल जखमा दिल्या होत्या की त्याला पुन्हा एकदा तोच निर्णय घ्यायची शक्ती उरली नव्हती. आकाश वडिलांकडे पाहत ठामपणे म्हणाला, डॅड, स्पष्ट सांगतो, मी हे लग्न करू शकत नाही. कृपया मला जबरदस्ती करू नका. त्याचवेळी बाहेरून आवाज आला, जर आकाशला लग्न करायचंच नसेल तर मला नाही वाटत की यावर पुढे चर्चा करण्याची गरज आहे. दोघांनी दरवाजाकडे पाहिलं तर तिथे आपल्या थंड आणि निर्विकार भावनांसह संकेत लुथरा उभा होता. संकेतला पाहताच राजेंद्र यांच्या चेहऱ्यावर नाराजी उमटली. संकेत आत येत आपल्या वडिलांकडे पाहत म्हणाला, त्यांना जेव्हा लग्न करायचं असेल तेव्हा ते करतील आणि तसेही लग्नासारखा मोठा निर्णय स्वतःच्या इच्छेनेच घेतला पाहिजे, दुसऱ्यांच्या इच्छेने नव्हे. भाऊचं पहिलं लग्नसुद्धा तुमच्या इच्छेनेच झालं होतं, नाही का? राजेंद्र यांच्या चेहऱ्यावर अस्वस्थता स्पष्ट दिसत होती. ते संतापाने म्हणाले, तुला म्हणायचं काय आहे की मी मुद्दामहून आकाशचं लग्न चुकीच्या व्यक्तीशी लावून दिलं? आम्हाला काय माहीत होतं माणूस कसा निघेल? मला तरी कसं कळणार होतं की ती मुलगी आमच्या मुलाला इतकं तोडून टाकेल, ज्यामुळे त्याचा लग्नावरचा विश्वासच उडेल. संकेत भुवया उंचावून म्हणाला, बस, जर तुम्ही देव नाही आणि तुम्हाला माणसांची खरी ओळख कळत नसेल तर तुम्हाला दुसऱ्यांवर तुमचे निर्णय लादण्याचा कोणताही अधिकार नाही. लग्नाचा निर्णय लहान सहान निर्णय नसतो. भाऊला लग्न करायचं असेल तर तो करेल आणि नसेल करायचं तरी तो एकटा नाही, त्याच्या मागे त्याचा संपूर्ण परिवार आहे, त्याचा आधार बनून. राजेंद्र संतापाने संकेतकडे बघत म्हणाले, म्हणजे तुझ्या मते मी मुद्दामहून आकाशचं आयुष्य उद्ध्वस्त केलं? माझे निर्णय नेहमी चुकीचे असतात असं म्हणायचं आहे का तुला? संकेत डोळे बडबडत म्हणाला, आणि जर तसे झालेच तर तुम्ही त्याला दुरुस्त करण्यासाठी काही करू शकता का? शेवटी तुम्ही फक्त नशिबाला दोषी ठरवून गप्प बसणार, नाही का? राजेंद्र संतापाने काही बोलणारच होते, पण आकाश त्यांचा चढता स्वर पाहून पटकन मध्येच म्हणाला, प्लीज तुम्ही दोघं शांत व्हा. डॅड, तुम्ही त्यांना स्पष्ट नकार द्या, मी हे लग्न करणार नाही आणि हाच माझा शेवटचा निर्णय आहे. राजेंद्र काही न बोलता संकेतला संतापाने बघत तिथून निघून गेले. आकाश संकेत जवळ येत म्हणाला, तुझं डोकं ठिकाणावर आहे का? का उगाच डॅडशी भांडतोस आणि त्यांना असं चिडवतोस? संकेत सोफ्यावर बसत शांतपणे म्हणाला, मी भांडत नाही, फक्त त्यांना आरशात त्यांचा चेहरा दाखवतो. आता जर त्यांना स्वतःचा चेहराच नाही आवडत तर त्यात माझा काय दोष? काही दिवसांनी लग्नाची तारीख अगदी जवळ आली होती. रिधिमा आणि संपूर्ण लुथरा परिवार आर्यनसोबत लग्नाच्या खरेदीत मग्न होते. लग्नाचे कार्डही तयार झाले होते आणि वाटप सुरू झाले होते. फक्त दोन दिवसांनी आर्यन आणि रिधिमाचा विवाह होणार होता. त्या दिवशी रिधिमाला तिचा लग्नाचा पोशाख घ्यायला जायचं होतं. ती सकाळपासून आर्यनला कॉल करत होती, पण त्याचा फोन लागत नव्हता. अस्वस्थ होऊन ती स्वतःचीच बडबडत म्हणाली, हा आर्यन माझा फोन का उचलत नाहीये? सकाळपासून कॉल करत आहे पण याने एकदाही फोन उचलून उत्तर दिलं नाही. खूप वेळ प्रयत्न केल्यानंतर शेवटी आर्यन तिचा फोन उचलतो आणि रिधिमा त्वरित विचारते, आर्यन, तू माझा फोन का उचलत नव्हतास आणि तू कुठे आहेस? तुला माहीत आहे ना आज लग्नाचा लेहंगा घ्यायला जायचं आहे, तुला माझ्यासोबत यायलाच हवं. दुसऱ्या बाजूला आर्यन एका निर्जन बंगल्यात होता. तो शांतपणे म्हणाला, खरं तर माझ्याकडे एक अतिशय महत्त्वाचं काम आहे आणि मी सध्या शहरात नाही.
तसं कर, तू स्वतः जाऊन लेहंगा निवड आणि मला फोटो पाठव. मी सिलेक्शन करून सांगतो. पण मी स्वतः येऊ शकत नाही, कारण मी एका महत्त्वाच्या बिझनेस मीटिंगसाठी शहराबाहेर आहे. रिधिमा थोडी आश्चर्यचकित होत म्हणाली, आर्यन, तू आपल्या लग्नाच्या वेळेस शहराबाहेर कसा जाऊ शकतोस? दोन दिवसांवर लग्न आहे आणि अजूनही आपण लेहंगा निवडलेला नाही. माझा लेहंगा आणि तुझी शेरवानी एकाच रंगसंगतीत असली पाहिजे. तुला माझ्यासोबत इथे असायला हवं होतं. तू असं कसं करू शकतोस? आर्यन माफी मागत म्हणाला, I am sorry sweetheart. जर मीटिंग फार महत्त्वाची नसती तर मी अजिबात गेलो नसतो. आपल्या लग्नापेक्षा माझ्यासाठी महत्त्वाचं काहीच असू शकत नाही. पण आमच्या नव्या प्रोजेक्टमध्ये काही समस्या आल्या होत्या आणि त्या संदर्भात मला इथे यावं लागलं. मी वचन देतो की शक्य तितक्या लवकर परत येईन. आत्तासाठी तू मॅनेज कर ना प्लीज. रिधिमा खोल श्वास घेत नाराज स्वरात म्हणाली, तू हे अजिबात बरोबर केलं नाही आर्यन. एकदा परत ये, मग मी तुला याची चांगली शिक्षा देईन. बरं ठीक आहे, मी स्वतःच लेहंगा आणि तुझी शेरवानीही निवडते. मी तुला फोटो पाठवते आणि तुझं फीडबॅक नक्की दे. आर्यन गोड आवाजात म्हणाला, हो बेबी, नक्कीच, प्रॉमिस. खूप गरजेचं काम होतं, नाहीतर मी तुला कधीच सोडून गेलो नसतो. बरं आता नंतर बोलतो, असं म्हणत आर्यनने फोन कट केला. फोन कट होताच आर्यनचा चेहरा बदलतो आणि त्याच्या चेहऱ्यावर हलका राग उमटतो. तो खोल श्वास घेत स्वतःला सावरतो आणि स्वतःशीच पुटपुटतो, या मुलीने तर आधीपासून माझ्या नाकी नऊ आणलेत. आता मला कुठं जायचं याचीही तिच्याकडून परवानगी घ्यावी लागेल का? मूर्ख कुठली. आर्यनने बाजूला पाहिलं जिथे जिया शांतपणे उभी होती. आज आर्यनने तिला खास कपडे घालायला लावले होते आणि त्या कपड्यांमध्ये ती खूप सुंदर दिसत होती. आर्यनने स्वतःच्या हाताने तिचे केस व्यवस्थित बांधले होते. तिच्या चेहऱ्यावरील जखमेचे निशाणही मेकअपने पूर्णपणे झाकले होते. आर्यन तिच्या गालावरून प्रेमाने हात फिरवत म्हणाला, तर तयार आहेस ना जान? आज तुझा वाढदिवस आहे. तू आता पूर्ण अठरा वर्षांची झालीस. म्हणूनच या खास दिवशी मी तुला फिरायला नेणार आहे. मला माहीत आहे की तू खूप एक्सायटेड आहेस. बघ मी तुझ्यावर किती प्रेम करतो. I love you so much baby. आता निघूया? आर्यन जियाला घेऊन बंगल्याच्या बाहेर जातो आणि जिया शांतपणे त्याच्या मागे चालू लागते. एका पार्कमध्ये आर्यन आपल्या हाताने जियाला आईस्क्रीम खायला घालत होता. जसं जसं तो सांगत होता तशीच ती वागत होती. बरं आता तोंड उघड. जिया हलकसं तोंड उघडते आणि आर्यन तिला आईस्क्रीम भरवतो. तिचे केस हलक्या हाताने कानामागे करत तो म्हणतो, गुड गर्ल, तुला आईस्क्रीम खूप आवडतं ना, म्हणूनच मी तुझ्यासाठी तुझा आवडता चॉकलेट फ्लेवर आणला आहे. आईस्क्रीम भरवल्यावर आर्यन तिच्या गालावर एक किस करतो आणि म्हणतो, I love you so much baby. आता घरी निघायची वेळ झाली आहे. तो तिचा हात पकडून तिला उभं करतो आणि घेऊन जाऊ लागतो. पण तो वळताच त्याच्या नजरेसमोर रिधिमा दिसते, जी सुन्न होऊन त्याच्याकडे पाहत असते. रिधिमाने आर्यनला रंगेहात पकडलंय का? आता आर्यन काय करणार आणि रिधिमा काय निर्णय घेणार? या सगळ्यात जियाचं काय होणार? पाहूया आपल्या या कथेच्या पुढच्या भागात. तोपर्यंत तुम्हाला कथा कशी वाटते हे कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा, जेणेकरून येणाऱ्या पुढील व्हिडिओची अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळेल. धन्यवाद.